जिल्हे येतात. हां, तर त्याच्यामध्ये येतं तुमचं ठाणे येतं, पालघर येतं, त्याच्यानंतर नगर येतं, पुणे येतं आणि नाशिक. तर ह्या सगळ्या तालुक्यांचं रेकॉर्ड आपण काढलेला आहे. 1950 पूर्वी सगळ्यांच्या नोंदी कोळी आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्हाला नाशिकचं सांगतो, इगतपुरी, घोटी, दिंडोरी, साक्री, दिंडोरी, हां, त्याच्यानंतर त्र्यंबक, हां, पेठ, सुरगाणा. तर इथले आपण 1950 पूर्वीचे सर्व डॉक्युमेंट काढलेले आहेत. जे जे गावं कोळींची गावं आहेत त्यांना कोळी महादेवच्या व्हॅलिडिटी दिल्या जातात. पण प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की सर्वांच्या नोंदी कोळी आहेत 1950 पूर्वी. तर हे काय करतात की त्या नोंदीच्या आधारे त्यांना कोळी महादेवाची व्हॅलिडिटी दिली जातात. पण आम्ही जेव्हा हे सगळं काढलं त्याच्यानंतर एक अशी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की जेव्हा आम्ही दिल्लीला 2 वेळा दौरे केले, तिथले जे IAS officer आहेत असगर अली साहेब, तर त्यांना जेव्हा आम्ही भेटलो, ते NCSTचं मेन हे आहेत, ते IAS officer आयुक्त आहेत, तर त्यांना जेव्हा आम्ही ही बाजू मांडली की आम्ही डोंगरी कोळी आहोत, कोळी ढोर आहे, कोळी मल्हार आहे, कोळी डोंगर कोळी, कोळी महादेव आहोत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की अरे बाबा तुम्ही असं करू नका, तुमचे जे ST, तुम्ही जे आहात ना कोळी, ते ऑलरेडी ST मध्ये आहात. म्हटलं मग साहेब कसं काय म्हटलं, मग ते साहेबांनी आम्हाला 1976चं 108 विधेयक दाखवलं आणि त्यांनी दाखवलं, हे बघा तुम्ही ST मधले कोळी आहात, तुमचं 28 नंबरला तुमची एंट्री बघा, कोळी कॉमा ढोर कॉमा टोकरे कोळी कोलगा आणि कोलच्या. मग तुमच्यामध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्ही शासनासमोर काय मागणी करा हे महत्त्वाचं आहे. मग महाराष्ट्र शासनासमोर आम्ही मागणी करायला सुरुवात केली प्रशासकीय बाबींमध्ये की आम्हाला 28 नंबरला जो कोळी आहे ना तो पर्याय उपलब्ध करून द्या. म्हणजे काय होईल की आपले सरकार ई व्हॅलिडिटी आणि CSC centre याच्यात कायमस्वरूपी तो पर्याय उपलब्ध केला तर आमचा प्रश्न कायमस्वरूपी समाजाचा, अनुसूचित जमातीचा प्रश्न, आम्ही आदिवासी असल्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटू शकतो. मग त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केला. पहिली मीटिंग राज्यपालांकडे झाली 3 तारखेला, तिथे पाठपुरावा केला. दुसरी मीटिंग 23 तारखेला होणार होती, पण हे ताकदवर आहेत, 25 आमदार 4 खासदार, त्यांचं राजकीय पाठबळ जास्त आहे आपल्यापेक्षा. मग त्यांनी ती मीटिंग पोस्टपोन केली आणि ती आजपर्यंत सुद्धा आम्हाला देत नाही, कारण त्यांच्याकडे आपल्या विरोधात एकही पुरावा नाही आहे आणि त्यांनी दाखवा फक्त आपल्या विरोधात की कोळी हा ST मध्ये नाही आहे. तर हे सगळे पुरावे जवळ 700 ते 800 पाणी डॉक्टर शरण खानापुरे साहेब आहेत, यूट्यूबला तुम्ही डॉक्टर खानापुरे म्हणून टाका तर तुम्हाला सगळं डिटेलमध्ये त्यांच्याबद्दल येईल, ते कशा प्रकारे प्रबोधन करतात. आणि त्यांनी हा मुद्दा लावून धरला. आणि अजून एक सर्वात मोठा मुद्दा आम्ही लावून धरला होता, 14 आमदार आणि 2 खासदार हे बोगस लोकसंख्येच्या आधारावरती निवडून येतात. हा विषय डॉक्टर आपले गोपीचंद पडळकर साहेब, आपले जे आमदार साहेब आहेत, तर त्यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला. तो प्रश्न आम्ही मॉडिफाय केला होता आणि त्या प्रश्नामध्ये खाली आमचं नाव आहे आणि डॉक्टर शरण खानापुरे साहेबांचं सुद्धा त्या ह्याच्यामध्ये डिबेटमध्ये नाव आहे. तर आम्ही ती डिबेट केली होती की 9.35% लोकसंख्या आज शेड्यूल ट्राईबमध्ये येते, अनुसूचित.